नमस्कार मंडळी, बैठक रिव्ह्यूजवर तुमचं स्वागत आहे. ह्या चॅनलवर तुम्हाला स्टार प्रवाहावरील सिरियल जसे ठरलं तर मग आणि लग्न नंतर होईलच प्रेम यांचे नवीन एपिसोडचे अपडेट मिळत राहतील. आज आपण lagnanantarhoilprem या मालिकेचे 25 जूनच्या एपिसोडबद्दल अपडेट घेऊन आलो आहोत. आजच्या एपिसोडची सुरुवात अशी होते की मानिनी टेन्शनमध्ये असते की काव्या कुठे गेली असेल, कोणाला फोन करायचा आणि नंतर सगळ्यांना विचारते की कोणाचं भांडण झालं आहे का तिच्यासोबत. नंतर नंदिनी म्हणते तुम्ही शांत राहा, मी घरी फोन करते. त्यानंतर पार्थ म्हणतो मी जाऊन शोधतो, तुम्ही फोन करू नका. मग नंतर पार्थ गेल्यावर मानिनी नंदिनीला विचारते तू कधी जाशील का असं. त्यावर नंदिनी म्हणते की मी नाही जाणार असं कधीच, आणि गेले तर सगळ्यांना सांगून जाईल. नंतर पार्थ काव्याला सगळीकडे शोधतो आणि रम्याला पण फोन करून विचारतो काव्या कुठे आहे, माहिती आहे का तुला. नंतर काव्याची मैत्रीण अनिशा काव्याच्या घरी जाते आणि विचारते काव्या इथं आहे का, आणि खूप चिडते तिच्यावर आणि तिच्या आईला म्हणते ती कुणाला न सांगता आली आहे, मी पार्थला मेसेज करते आणि सांगते काव्या इथे आहे. त्यावर तिची आई खूप चिडते आणि म्हणते नको, मी डायरेक्ट त्यांच्या घरी फोन करते. नंतर मानिनीला फोन करून काव्याला सॉरी म्हणायला सांगते. मानिनी काव्याला खूप ओरडते. हे ऐकून रम्या आणि तिची आई खूप खुश होतात आणि काव्याला कसं घरात परत येऊ द्यायचं नाही हे बोलतात. नंतर रात्र होते, पार्थ घरी येतो, त्याच्या जीवात जीव आलेला असतो असं म्हणत थोडा इमोशनल होतो. आणि इकडे काव्याला पण त्याची खूप आठवण येते. आणि नंतर मग नंदिनी झोपताना तिची उशी आणि पांघरून घेऊन खाली सोफावर झोपते असं म्हणते, जोपर्यंत माझ्या प्रश्नाचं उत्तर भेटत नाही तोपर्यंत जीवाला.